केला होता की आमदार खासदारांच्या घरातल्या कोणालाही उमेदवारी दिली जाणार नाही, पण तुमची उमेदवारी कायम राहिली. आता तुम्ही बिनविरोध निवडून आलेला आहात. कुठेतरी भारतीय जनता पार्टीची सोयीची भूमिका वाटते का?
आता हिच्यामध्ये असं आहे की अ, मी तुम्हाला आधी जसं सांगितलं की माझी आई तिथे नगरसेविका होती आधीपासून. असं नाहीये की आम्ही तिथे कोणाला थांबवून आधीच्या कोणत्या मेंबरला बाजूला करून किंवा ब- त्यांना काही सांगून आम्ही त्यांना थांबवलं आणि मी तिथे आलो, असं नाहीये. उलट माझ्यासाठी माझ्या आईने सॅक्रिफाईस केलंय, तिची सीट तिने सोडली आहे आणि मी तिथे आलोय. तर आमच्या घरामध्ये एकच सीट आहे.
पण एक पण एकाच पक्षात आता दोन पद, स्थानिक आमदार तुमचे वडील आहेत, आता तुम्ही विद्यमान नगरसेवक म्हणून निवडून आलेला आहात.
हो. हो.
तुमच्याऐवजी एखाद्या स्थानिक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी देता आली असती. जसं की आता चर्चा आहे की भाजपमध्ये अनेक निष्ठावंतांवर अन्याय झाला, एखादा बाहेरचा उमेदवार आणून तुमच्या प्रभागातून त्या ठिकाणी निवडून आणता आला असतं, तर असं का झालं नाही?
सगळ्यात आधी बाहेरून अ, येऊन उमेदवार तिथे निवडून देणं हे डिफिकल्ट पण असतं. पण त्यासोबतच मी तुम्हाला परत सांगेल की आम्ही तिथले लोकल रेसिडेंट आहे. असं नाहीये की मी दुसरीकडे कुठे राहतोय प्रभागाच्या दुसऱ्या भागामध्ये आणि मी तिथे निवडणूक लढवतोय. आम्ही तिथलेच रहिवासी आहे, मागचे दहा पंधरा वर्ष झाले आणि तिथे सतत सेवा आईच्या माध्यमातून मीच अ, तिथे करत आलोय. जिथे आईला जमत नाही जायला तिथे मी रिप्रेझेंटेशन केलंय, तिथे मी जात राहतो. म्हणून अ, आपण ती संधी घेतलेली. आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि अ, माझे वडील आदरणीय राजूमामा भोळे आमदार जळगाव शहर आणि मंगेशदादा चव्हाण आपले प्रभारी या निवडणुकीमध्ये पुढचे पुढे येत येणाऱ्या दहा ते बारा दिवसांमध्ये अतिशय चांगलं यश भारतीय जनता पार्टीला भेटणार आहे. आणि अ, जेवढ्या आम्हाला सीट्स मिळाल्या आहेत त्या सगळ्या सीट्समध्ये अ, आम्ही पूर्णच्या पूर्ण सीट्स आम्ही अ, पुढे अ, जिंकून येण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आम्ही.
विशाल दादा,
आम्ही निवडणुकीला समोर पण गेलो असतो तरी काही प्रॉब्लेम नाही होता, कारण अ, तिथे आधीपासून चारीच्या चारी सीट ज्या आहे त्या भारतीय जनता पार्टीच्याच आहेत आणि तिथेच अ, माझे बाबा सुद्धा आधी नगरसेवक होते आमदार होण्याच्या आधी, नंतर आई सुद्धा नगरसेविका होती आणि त्या वॉर्डामध्ये आणि त्या प्रभागामध्ये आम्ही वर्षानुवर्ष झाले कार्य करत आलेलो आहे. तर तिथे आम्हाला आताही हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की आमच्या चारीच्या चारी सीट म्हणजे उरलेल्या तिघी सीट सुद्धा भारतीय जनता पार्टीच्याच विजयी होणार.
समोर कोण होतं?